वडील आणि लेकीचं नातं हे जगावेगळं नातं असतं. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा, माया, वात्सल्य आणि आपुलकी असते. वडील आयुष्यभर आपल्या मुलीला फुलाप्रमाणे जपतात आणि एक दिवस तीच लाडकी लेक जेव्हा सासरी जाते तेव्हा सर्वात जास्त दुःखी हे वडीलच होतात. लेकीच्या लग्नाच्या विचारामुळेच अनेक वडील काळजीत असतात. आपल्या लेकीविषयी आणि त्यांच्या लग्नाविषयी जशी एका सामान्य बापाला काळजी असते तशीच काळजी विनोदवीर भाऊ कदम यांना देखील आहे. आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारे सर्वांचे लाडके अभिनेते म्हणजेच भाऊ कदम. चला हवा येऊ द्या व फू बाई फू या कार्यक्रमांनी भाऊ कदम यांना नावारूपाला आणलेलं मोठा चाहता वर्ग निर्माण केला आहे. भाऊ कदम यांना तीन मुली असून सचिती, समृद्धी व मृण्मयी असे त्यांचे नावं आहेत. आपल्या मुलीच्या लग्नाचा विचार हा एखाद्या बापाला अस्ताव्यस्त करत असतो आणि त्याच विचाराने भाऊ कदम देखील अस्ताव्यस्त आहेत. याच अवस्थेतून त्यांनी मुलीच्या लग्नात आपण जाणार नसल्याचे म्हटलं आहे. राजश्री मराठी ला दिलेल्या मुलाखतीत भाऊ कदम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी म्हटलं की, एखाद्या माणसाला जेव्हा एक मुलगी असते, तिचं तेव्हा लग्न होतं आणि ती सासरी जाते तेव्हा त्या मुलीच्या बापाला काय वाटतं हे एका मुलाच्या बापाला कळणार नाही. मुलीसाठी ठीक आहे हे सगळं असंच वाटणार. पण माझ्या तर तीन मुली आहेत आणि म्हणजेच त्यावेळी मी किती रडायचं. मला तर वाटणारच नाही की त्यांनी कधी जावं. त्यांनी कायम माझ्याजवळ राहावं असं मला वाटतं. त्यामुळे त्या कुठे गेल्याच नाही पाहिजे. यापुढे भाऊ कदम असे म्हणाले की, त्यांच्या लग्नात काय होईल माहिती नाही. त्यांच्या लग्नात मी एक तर नाटकाला तरी जाईन किंवा शूटिंगला तरी जाईन किंवा मी कुठेतरी बिझी, व्यस्त असेन असे म्हणणे. मग नंतर हवं तर त्यांच्या घरी सासरी जाईन. त्यांच्याबद्दल माझ्या डोक्यात कधी कधी असं येतं की मी तो विचारच करत नाही. त्यांच्या विचाराने मी दाटून कंठ येतो. हे गाणं गाऊच शकत नाही. एकदा मी ते गाणं गात होतो. पण गाता गाता मी ते गाणं मध्येच थांबवलं. गाण्याचे शब्द आणि ते सगळं मला जाणवायला लागलं. त्यामुळे मी मुलीच्या लग्नाचा विचारच करू शकत नाही. यावेळी भाऊ कदम हे काहीसे भावूक झाल्याचेही पाहायला मिळालेले होते. दरम्यान भाऊ कदम अभिनेते आजवर केवळ आपल्या विनोदच नाही तर गंभीर भूमिकेसाठी देखील प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतात. भाऊ कदम हे चला हवा येऊ द्या, फू बाई फू या कार्यक्रमाशिवाय हाफ तिकीट, नशीबवान, सायकल घे डबल, व्ही आय पी गाढव, पांडू अशा अनेक चित्रपटातही झळकले आहेत. चला हवा येऊ द्या हा शो बंद झाल्यानंतर ते कलर्स वाहिनीच्या हसताय ना हसायलाच पाहिजे या शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. तर तुम्हाला भाऊ कदम हे आवडतात का? यांची फॅमिली, यांची मुलगी व भाऊ कदम यांचा अभिनय व कॉमेडी तुम्हाला आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.